मुळात 23 तारखेच्या निकालावरून मला माझा राजकारणावरचा विश्वासच उडून गेलेला आहे की आता राजकारण करावं का न करावं हा एक मोठा प्रश्न प्रत्येक फक्त शिवसेनेच्या लोकांना नाही तर इतर अनेक पक्षाच्या लोकांना पडलेल्या कार्यकर्त्यांना की आता आपण राजकारण करावं का सोडून द्यावं. 23 तारखेला जो काय निकाल लागला तो महाराष्ट्राने पाहिलेला आहे की कशा पद्धतीने लोकशाहीची हत्या केलेली आहे. अहो, काल परवापर्यंत 2-3 महिन्याखाली 4 महिन्याखाली आपलं लोकसभेचं निवडणूक झाली, त्यावेळेस जो महाराष्ट्रामध्ये जो निकाल लागला त्यावेळेस या महायुती नावाच्या घटकाची किती जागा आल्या होत्या निवडून. आता 5 ते 6 महिन्यामध्ये असं काय घडलं, एक तर्फी निकाल लागला गेला. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातून संपलेली होती लोकसभेला, तर त्या भारतीय जनता पार्टीने असं काय केलं 4 ते 5 महिन्यामध्ये की बाबा त्याचे 132 काय तर उमेदवार निवडून आले, 132 सीट निवडून आले. असे काय दिवे लावले 4 ते 5 महिन्यामध्ये? एकनाथ शिंदेने तर गद्दारी करून गुवाहाटी गाठली, अजित पवारांनी गद्दारी केली शरद पवार साहेबांशी. मग मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये गद्दारीला स्थान आहे का? मग या लोकांना या महाराष्ट्रातील जनतेनं स्थान दिलं असेल असं वाटतंय का? अजिबात स्थान दिलं गेलेलं नाही. हा जो निकाल आहे तो मी भारतीय जनता पार्टीचा विजय मी मानतच नाही, मी अजिबात यांचा विजय मानत नाही. हा जो विजय आहे तो EVM मशीनचा विजय आहे. महाराष्ट्रातील जनतेला मी सांगू इच्छितो की माझ्या महाराष्ट्रातील बांधवांनो, भगिनीनो आणि मातांनो, येणारा काळ हा खूप भयावह आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला खूप सतर्क राहायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये हे भारतीय जनता पार्टीचे लोक किती हुकुमशाही करणार आहेत हे या निकालावरून दिसून येत. एवढा भयानक निकाल मी आजपर्यंत एवढा निवडणुका पाहिल्या, पण एकतर्फी असा कधी भयानक निकाल त्या मोदी लाटे सुद्धा एवढी त्या भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आले नाहीत. 2014ला मोदी लाट असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीचे 125 आमदार या महाराष्ट्रात निवडून आले. आता मोदी लाट नाही काय नाही, मोदीला 20 आमदाराची 20-25 खासदाराची गरज होती, ते लोकसभेत सत्तेत बसले आणि पंतप्रधान झाले. पण आता मोदी लाट नसताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये या भाजपच्या 132 जागा कशा येतात? या एकनाथ शिंदेना गद्दारी करून यांच्या 57 किंवा 56 जागा कशा काय येतात? अजित पवारचा एक खासदार असताना सुद्धा त्या एक खासदारावर 41 आमदार कसे काय येतात? हा मोठा प्रश्न आहे. हा महाराष्ट्रातील जनतेला पडलेला एक मोठा प्रश्न आहे. आणि ईव्हीएम मशीन हॅक केली गेली याचे अनेक उदाहरण या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेले आहेत, त्यांचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. ज्या ठिकाणी मतदान झालेलं आहे त्या बूथच्या बाहेर गाड्यांमध्ये काही काही मशीन सापडल्या गेले आहेत. अनेक उमेदवार जे उभे आहेत, उभे होते, कोणी मनसेचा कोण होता, कोणी अपक्ष होता, त्यांनी जाहीर बाईट दिलेली आहे की माझ्या घरामध्ये 65 मतदान आहे, माझ्या घरामध्ये 100 मतदान आहे, पण मला 4च मतदान दाखवत आहे, मग बाकीचं मतदान कुठे गेलं? जर त्याच्या पाहुण्या रावळ्याचं जर मतदान त्याला पडलं नसेल तर हे मतदान कुठे गेलं? हे मतदान कन्व्हर्ट केलं गेलं. अपक्ष उमेदवाराचं मतदान, मशालीचं मतदान, काँग्रेसचं मतदान आणि तुतारीचं मतदान कन्व्हर्ट केलं गेलं, त्या कमळाला कन्व्हर्ट केलं गेलं. हे मी फक्त असं काय फुशारक्या मारत नाही, तुम्ही युट्यूबवर अनेक व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकतो की कशा पद्धतीने ईव्हीएम मशीन हॅक केली जाते. या ईव्हीएम मशीनवर बंदी आणली पाहिजे तरच या देशामध्ये कुठेतरी शांतता लागेल, नाहीतर गुजरातचे दोन आहेत हुकुमशाह आणि हे महाराष्ट्राचा हा हुकुमशाह आता बनलाय. या महाराष्ट्राचं वाटोळ झाल्याशिवाय तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राचं वाटोळ सध्या झालेलंच आहे, व्हायची गोष्ट लांबच. महाराष्ट्राचं वाटोळ सध्या झालेलं आहे. हा महाराष्ट्र 20 वर्ष पाठीमागे गेलेला आहे. उत्तर प्रदेश आणि बिहार सारखी परिस्थिती या महाराष्ट्रात होणार आहे. महिलांना पैशाची आमिष दाखवून फक्त यांचं राजकारण चालू आहे. तरुणांना नोकऱ्या नाहीत, इथले उद्योग गुजरातला पाठवले जातात. मुंबईचं आणि मराठी माणसाचं महत्व कमी करण्यासाठी या लोकांनी ईव्हीएम मशीन हॅक केली. अहो, ज्याची लायकी नव्हती त्या माणसाला लाख लाखचा लीड कसं काय येऊ शकतो? 50-50 60-60 हजारचा लीड कसं काय येऊ शकतो? जो व्यक्ती 1-2 महिन्यामध्ये भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे तो व्यक्ती त्या भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवतो आणि त्याला 50-50 हजाराचा लीड, 60-60 हजाराचा लीड, हे कसं काय शक्य आहे? अहो, ज्या वेळेस मतदान 6ला संपतंय त्यावेळेस लगेच अर्ध्या तासाने तुम्ही त्याची टक्केवारी वाढवताय, याचा अर्थ काय?
यांनी ठरवून माणसं पाडलेले आहेत, काँग्रेसचे उमेदवार पाडलेले आहेत, शिवसेनेचे पाडलेले आहेत आणि तुतारीचे पण उमेदवार यांनी पाडलेले, ठरवून पाडलेले आहे. मी जाहीरपणे सांगतो, यांनी ठरवून हा मोठा फ्रॉड आहे. ईव्हीएम मशीन हा मोठा फ्रॉड आहे, हे मी आज तुम्हाला सांगतो. येणाऱ्या काळामध्ये माझं भाकीत खरं ठरणार आहे. माननीय संजय राऊत साहेबांनी पण सांगितले, आम्हाला या निकालावर विश्वास नाही, हा जनतेचा निकाल नाही, हा ईव्हीएम मशीनचा चमत्कार आहे. म्हणून देशातील जनतेने आता उठाव केला पाहिजे, महाराष्ट्रातील जनतेने प्रत्येकाने उठाव केला पाहिजे. आता इंग्रजांनी सुद्धा 150 वर्ष राज्य केलं, त्यांनी सुद्धा या देशातील जनतेची पिळवणूक केली, तशा पद्धतीने हे भाजप आता करणार आहे. ही भाजप म्हणजे इंग्रजापेक्षा भयानक राज्य करण्याचे यांचे मनसुबे आहेत. फक्त यांना सत्ता पाहिजे, पण त्यांना वाटत असेल की आम्ही पंतप्रधान आहोत, गृहमंत्री आहोत किंवा मुख्यमंत्री आहोत महाराष्ट्राचे, आम्ही काही करू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे या देशाचं, आणि या संविधानापेक्षा या देशामध्ये कोणी मोठा नाही. म्हणून आपली ताकद सामान्य माणसाला सांगतो, आपली ताकद काय असेल तर ते संविधान आहे. म्हणून आपली ताकद ओळखा आणि रस्त्यावर या, उठाव करा. अहो 2004 पासून या ईव्हीएम मशीनची सुरुवात झाली. 2004च्या अगोदर काही ईव्हीएम मशीन होती का? नव्हती. बॅलेट पेपरवर निवडणूक घेतली पाहिजे. अमेरिकेमध्ये सुद्धा बॅलेट पेपरवर निवडणूक लढवली जातात. महाशक्ती अमेरिका, जगात नंबर 1 असलेले अमेरिका, तिथं सुद्धा बॅलेट पेपर आहे. आणि आपल्या देशामध्ये ईव्हीएम मशीन आहे. अहो प्रत्येक महिन्यामध्ये ते अँड्रॉइड मोबाईलमध्ये मोबाईल येतात, प्रत्येक ऍप्लिकेशन नवीन नवीन असतात, प्रत्येक मोबाईल लॉन्च होतो दर 15 दिवसाला. मग या ईव्हीएम मशीन मध्ये भ्रष्टाचार करता येत नाही का? किंवा ईव्हीएम मशीन मध्ये तशी सिस्टीम लावता येत नाही का? उघड उघड आहे, करता येते सगळं. जर माणसाने ईव्हीएम मशीन केली असेल तर ती हॅक करण्याची सुद्धा कारण त्यांना माहित असतात. असे हॅकर आहेत आपल्या या देशामध्ये, अगर इतर देशामध्ये. हे हॅकर्स काय करतात, ईव्हीएम मशीन हॅक करतात, मतांची कन्व्हर्टेशन करतात. मतं तर तेवढेच देतात, पण स्लिपा ज्या असतात त्या स्लिपा तुम्ही समजा मशालीला मतदान टाकलं, 5 पैकी जर तुम्ही 4 मतदान मशालीला केलं तर त्या स्लिपामध्ये 5 पैकी 4 मशालीला दाखवत नाहीत, तर त्या 5 पैकी 3 मशालीला दाखवतात आणि 2 भाजपला दाखवतात. हे कन्व्हर्टेशन केलं जातं मतांचं, आतल्या आत ते सिस्टीम आहे. हे मी खोटं बोलत नाही, त्याचे व्हिडिओ आहेत सोशल मीडियावर.
तर अशा पद्धतीने फ्रॉड मतदान चालू आहे आणि या महाराष्ट्रातील जनतेची दिशाभूल केलेली आहे. 23 नोव्हेंबर हा मी तर म्हणतो काळा दिवस आहे या महाराष्ट्रासाठी, कारण की या दिवशी असा निकाल लावून घेतला, एकतर्फी निकाल लावून घेतला, कारण की या लोकांना, या भाजपला या मराठी माणसांचं खच्चीकरण करायचं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांची जी काय श्रद्धा आहे आपली, जी काय शिकवण आहे, जे काय संस्कार आहेत, ते संस्कारांना धुळीस मिटवायचे होते, म्हणून हे प्रकार त्यांनी केलेला आहे. माझ्या बांधवांनो, तुम्हाला सांगतो, हे मी काय फक्त व्हिडिओ काढायचा म्हणून काढत नाही, ही माझी तळमळ आहे, माझी आग आहे, माझ्या मनामधील जी भावना आहे, ही भावना प्रत्येक नागरिकांमध्ये भावना आहे की हा निकाल असा कसा काय लागू शकतो. ठरवून या लोकांनी ती सिस्टीम केलेली आहे ईव्हीएमची. अहो मला सांगा, या भाजपच्या जे काय आमदार निवडून आलेले आहेत त्यांचा मी निकाल, पूर्ण निकाल पाहिला तर भाजपच्या अनेक आमदारांना लाखाच्या पुढे मतदान आहे. ज्या व्यक्तीचा कधी मतदारसंघामध्ये 5 वर्ष कधी संपर्क नव्हता अशा लोकांना लाख लाख दीड दीड लाख मतं लीड आहे. हे कसं काय असू शकतं? या लोकांनी अशी सिस्टीम केली आहे की जिथं जिथं ठरवून केलेलं प्रोग्राम आहे तिथं तिथे या लोकांनी 40 ते 50 हजार मताची वाढ केलेली आहे. त्यामुळे भाजपचे 132 आमदार निवडून आले. महाराष्ट्र खूप संकटात आहे, अराजकता माजणार आहे आणि देशामध्ये आता लोकशाही राहिली नाही, हुकुमशाही चालू झालेली आहे. पण आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहोत, उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहोत. आमचे जरी 20 आले असले तरी आम्ही स्वतःला कधी कमजोर समजलं नाही. आता आम्ही ठरवलेलं आहे, याच्या पुढे आम्ही सत्तेबित्ता आम्ही खात नाही सत्तेला, कारण की आमचा जन्मच मुळात संघर्षातून झालेला आहे. हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंनी 1966 साली शिवसेने स्थापना केली, ती सत्तेसाठी नाही, 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर शिवसेने स्थापना झालेली आहे. आम्ही त्या तत्वावर आता काम करणार, या महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेला न्याय देणार, प्रत्येक जनतेसाठी आवाज उठवणार. शेतकरी असेल, महिला असेल, कामगार वर्ग असेल, या प्रत्येकासाठी आवाज उठवणार हा शिवसैनिक, हीच शिवसेना उद्धव साहेबांची. पण आता ही या लोकांची ही जी काय षडयंत्र चालू आहे महाराष्ट्र कमजोर करण्याचे आणि महाराष्ट्राला बिहार आणि युपी करण्याचे जे काय षडयंत्र चालू आहे ते आपल्याला हाणून पाडायचं आहे. ईव्हीएम मशीनवर बंदी आणली पाहिजे आणि बॅलेट पेपरवर निवडणूक लढवली पाहिजे.
हे प्रत्येकाने आता ठरवलं पाहिजे, तरच या लोकांचा पराभव होऊ शकतो. अन्यथा पुढचे अजून 50 वर्ष हे असेच जातील, हेच राज्य करतील, याच लोकांचा पंतप्रधान असेल, याच लोकांचा गृहमंत्री असेल, याच लोकांचे मुख्यमंत्री असतील. एका राज्यामध्ये ती यंत्रणा लावायची नाही मुद्दाम, छोट्या छोट्या राज्यामध्ये ती यंत्रणा लावायची नाही. समजा 3 राज्याचं निवडणूक असेल तर एखादं छोटं राज्य असेल तर त्या राज्यामध्ये ती निवडणूक म्हणजे ईव्हीएम मशीन हॅक करायची नाही. पण जे मोठं राज्य आहे महाराष्ट्रासारखं, जिथे आर्थिक संपत्ती जास्त आहे, ज्या राज्यामध्ये पैसा जास्त आहे, जो राज्य सदन आहे त्या राज्यातली सत्ता हस्तगत करण्यासाठी असे षडयंत्र रचायचे, ईव्हीएम मशीनद्वारे सत्ता प्रस्थापित करायची, हेच या भाजपचं षडयंत्र आहे. हे षडयंत्र मी अगोदर ओळखवलं होतं. तमाम पत्रकारांनी सुद्धा अजून अनेक बाईट आहेत, तुम्ही युट्यूब चॅनल उघडा, सर्व पत्रकार म्हणतात की हे अशक्य गोष्ट आहे. अहो काल परवापर्यंत ते रिझल्ट निवडणुकीच्या अगोदर जे असतात सर्वे असतात, टीव्हीवर महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये तफावत किती दाखवते, 10 ते 20 आमदारी तफावत दाखवत होते. पण मला सांगा 288 पैकी डायरेक्ट 50 वर कसं काय येऊ शकतं विरोधी पक्षनेता? अहो या लोकांनी असं ठरवलंय की या विरोधकांचं डिपॉझिट जप्त व्हायला पाहिजे, यांचा विरोधी पक्ष नेता सुद्धा झाला नाही पाहिजे, असं त्यांनी ठरवलं होतं आणि ठरवलेलं आहे, तसंच घडलेलं आहे की विधानसभेमध्ये आम्ही काही केलं तरी आम्हाला प्रश्न विचारायचा नाही कोणी, आम्ही जे काय करेल, जे काही महाराष्ट्रातून लुबाडून गुजरातला नेईल त्यावेळेस आम्हाला कोण विचारायचं नाही, हे यांनी ठरवलं. म्हणून या विरोधकांचं सुद्धा या ईव्हीएम मार्फत डिपॉझिट जप्त केलेलं आहे. विरोधी पक्ष नेताच नाही विधानसभेमध्ये, मग महाराष्ट्र जनतेचा आवाज कोण उठवणार? जिथं विरोधी पक्ष नेता नसेल तिथं या कोल्यांचं राज्य असणार ना. या लोकांनी सरळ सरळ लोकशाहीची हत्या केलेली आहे. म्हणून ही निवडणूक, हा विजय मी भारतीय जनता पार्टीचा अगर त्या शिंदेचा आणि त्या अजित पवारचा मानत नाही, हा विजय ईव्हीएमचा विजय आहे. आणि जे अजून एक माझ्या कारण सांगतो तुम्हाला की एका गावामध्ये एक क्लिप व्हायरल झालेली आहे, एका गावामध्ये 1600 मतदान आहे आणि भारतीय जनता पार्टीला त्याच गावामध्ये 2100 मतदान पडलेलं आहे. अशा 95 केसेस आहेत या महाराष्ट्रामध्ये, 95 नसेल अजून 100-200 केसेस आहेत या ईव्हीएमच्या संदर्भात. मग निवडणूक आयोग काय झोपलाय का? अहो एका मताला किंमत आहे या लोकशाहीमध्ये. एका मतासाठी अटल बिहारीचं सरकार, अटल बिहारी वाजपेयी सरकार पडलं होतं.
तर 2100 2100 मतं जर यांनी भाजपला वाढवून देत असतील तर लोकशाही राहिली कुठं? संपली लोकशाही, संपली, हुकुमशाही चालू झाली. पण आम्ही या भारतीय जनता पार्टीला कधी घाबरत नाही. आमचा जन्म संघर्षासाठी झालेला, आम्ही संघर्ष करणार जनतेसाठी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आमच्या तत्व आहेत, त्यांचे गुण आमच्या प्रत्येक विचारामध्ये आहेत. बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलंय, आयुष्यामध्ये कधी रडायचं नाही, लढायचं, आयुष्यभर लढायचं. तेच आम्ही करणार. उद्धव साहेबांची साथ आम्ही कधी सोडणार नाही. काही लोक म्हणतात की तुमचं कसं होणार आहे? आमचं कसं आहे? आमचं आहे तसंच आहे. आम्ही 58 वर्ष संघर्ष केलाय. त्यातील 1995 साली आमच्यात सत्ता आली होती. 4.5 वर्ष सत्ता आम्ही राबवली. नंतर 2014 साली उद्धव साहेब आणि भाजप बरोबर सत्ता ही केली होती. पण आम्ही त्या सत्तेत म्हणजे मुख्य ह्याच्यावर नव्हतो, सहभागी झालो होतो. भाजप सत्तेवर होती. आणि काल परवा 2-2.5 वर्षापूर्वी उद्धव साहेब मुख्यमंत्री होते. म्हणजे 2.5 वर्ष म्हणजे 7.5 वर्ष, 58 वर्षामध्ये आम्ही फक्त 7 ते 8 वर्ष सत्ता गाजवली आणि 50 वर्ष आम्ही संघर्षच केलेला आहे. त्यामुळे सत्ता हा हे विषय आमच्यासाठी गौण आहेत. सत्ते बित्तेला आम्ही कधीच चाटलं नाही. सत्तेसाठी 1760 असतील, आमच्यासाठी एकच हिंदुहृदय सम्राट आहेत. म्हणून आम्ही आयुष्यभर मातोश्री आयुष्यभर राहणार एकनिष्ठ. पण या जनतेविषयी आम्हाला कुठेतरी मनामध्ये एक तळमळ आहे की या जनतेनं मतदान दिलं एकाला आणि आलेत निवडून वेगळेच. परंतु या सामान्य जनतेला मी सांगू इच्छितो, तुम्हाला घाबरायचं काही कारण नाही. हे लोक जरी सत्तेत आले तरी त्यांच्यावर हुकूमत ठेवण्याची आणि जबर वचक बसवण्याची ताकद या शिवसेनेमध्ये आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेमध्ये आहे. जय महाराष्ट्र.